माहितीबद्दल. बघूया पुढची बातमी. खंडाळा घाटामधल्या मंकी हिल ते ठाकूरवाडी दरम्यान रेल्वे ट्रॅकवर दरड कोसळली होती. दरम्यान आता ट्रॅक क्लिअर करण्यात आला असून बऱ्याच वेळापासून खोळंबलेली सह्याद्री एक्सप्रेस रवाना करण्यात आली आहे. मात्र सह्याद्री एक्सप्रेसच्या मोटरमननं दाखवलेल्या प्रसंग अवधानामुळे मोठा अनर्थ टळला आहे. आपण ही दृश्य बघतोय, रेल्वे ट्रॅकवर दरड कोसळलेली होती. काही वेळ रंकाळा मंकी हिल परिसरामध्ये वाहतूक सुद्धा खोळंबा झालेला होता. मात्र मोटरमननं प्रसंग अवधान राखलेला आहे आणि या वेळेला एक मोठा अनर्थ, मोठी दुर्घटना टळलेली आहे. यानंतरची एक ब्रेकिंग बातमी येते. तनुश्री दत्ता आता हायकोर्टात जाणार असल्याची माहिती मिळते आहे. कालच्या निर्णयाविरोधात तनुश्री हायकोर्टात जाणार आहे. तनुश्री दत्तानं केलेल्या लैंगिक शोषणाच्या आरोपातून नाना पाटेकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. मुंबई पोलिसांनी नाना पाटेकरांना क्लीन चिट दिली आहे. नानांविरोधात कारवाई करण्यासाठी पुरेसे पुरावे नसल्याचा अहवाल मुंबई पोलिसांनी अंधेरी कोर्टामध्ये सादर केला आहे. दहा वर्षांपूर्वी हॉर्न ओके प्लीज या चित्रपटादरम्यान आयटम सॉन्ग वेळी नाना पाटेकरनं गैरवर्तणूक केल्याचा आरोप तनुश्री दत्तानं केला होता. जगभरात सुरू असलेल्या मीटू प्रकरणानंतर हे प्रकरण पुढे आलेलं होतं. मुंबई पोलिसांच्या निर्णयाविरोधात आता हायकोर्टात जाणार आहे. मुंबई पोलिसांनी नाना पाटेकरांना क्लीन चिट दिलंय. अधिक माहिती घेऊयात, निलिमा कुलकर्णी आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निलिमा, काय सांगशील?
जरी मुंबई पोलिसांनी बी समरी रिपोर्ट दिलेला असला, म्हणजे ज्यात कुठलाही साक्षीदार त्यांना सापडला नाही असा रिपोर्ट त्यांनी दिलेला आहे, तरी तनुश्री दत्ताचे वकील जे आहेत नितीन सातपुते यांनी मात्र या रिपोर्ट विरोधात ते तक्रार करू शकतात बॉम्बे हायकोर्टमध्ये असं सांगितलेलं आहे आणि यानंतर पुन्हा इन्व्हेस्टिगेशन सुरू होऊ शकतं. त्यामुळे आज मुंबई हायकोर्टात तनुश्री दत्ता जाणार आहे आणि पुन्हा अपील करणार आहे. त्यामुळे मुंबई पोलिसांचा हा जो बी बी समरी रिपोर्ट आहे याला मात्र तनुश्री दत्ताच्या वकिलांचा आणि तनुश्रीचा विरोध आहे आणि त्याचप्रमाणे या विरोधात पूर्णपणे साक्ष घेतली नाही असंही त्यांनी नितीन सातपुते यांनी सांगितलेलं आहे. शायनी शेट्टीचं स्टेटमेंट सुद्धा पूर्णपणे रेकॉर्ड केलेलं नाहीये, त्यामुळे अजून काही साक्षी घेतल्या नसल्याचं तनुश्री दत्ताच्या वकिलांकडून सांगण्यात सांगण्यात येत आहे. त्यामुळे तनुश्री दत्ता आता पुन्हा एकदा मुंबई हायकोर्टात याविरुद्ध तक्रार करणार आहे आणि पुन्हा एकदा आता पुढे काय होतं, नाना पाटेकरांना दिलासा मिळतो की नाही हे पाहणं आता यापुढे काही काळातच कळेल काय होतंय.
अगदी धन्यवाद निलिमा, तू दिलेली आहे संपूर्ण.